नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज बनवूया ताकातला ढोकळा, हलका फुलका जाळीदार ढोकळा. ज्या भांड्यामध्ये आपल्याला ढोकळा करायचा आहे त्याला आधी ग्रीसिंग करून घेऊ. हे घेतले एक कप डाळीचे पीठ. हे आता चाळून घेऊ. चाळलं म्हणजे याच्यामध्ये गाठी राहत नाही आणि पीठ हलकं होतं. यामध्ये आता घालू तीन टेबलस्पून रवा. हा एक चमचा, हा दुसरा टेबलस्पून आणि हा तिसरा टेबलस्पून रवा. हे दोन टेबलस्पून साखर घालू. हे घालू चवीपुरते मीठ. हे घातले पाव चमचा सायट्रिक ॲसिड, याला लिंबू सत्व असेही म्हणतात. ढोकळ्याला रंग येण्यासाठी अगदी दोन चिमूट हळद घातली. थोडंसं आलं किसून घालू. आलं किसून घातल्यामुळे ढोकळ्याला चव अगदी छान येते. हे आता कोरडं असताना चांगलं हलवून घेऊ, मिक्स करून घेऊ. यामध्ये घालू आता मावेल इतका आंबटसर ताक. हलवून घेऊ. आपल्याला एक कप ताक घालायचे, लागलं तर आपण नंतर याला ताक घालणार आहोत. हे बघा, हे आणखीन थोडंसं उरलेलं ताक घालून घेऊ. उरलेलंही सगळं ताक याच्यामध्ये घालून घेऊ. यामध्ये घालू आता ह्या अर्ध्या लिंबाचा रस. हे आता चांगले फेटून घेऊ.
यावर झाकण ठेवून हे अर्धा तास असंच ठेवून देऊ. अर्धा तास झालं की आता झाकण काढू.
दोन चिमूट सोडा याच्यामध्ये घालू.
ॲक्टिव्ह होण्यासाठी याच्यावरती थोडंसं पाणी घालू. हे आता पुन्हा एकदा चांगलं हलवून घेऊ. हे आपल्याला पटपट करायचे, जास्त वेळ जाऊ द्यायचा नाहीये. आता हे स्टीमरमध्ये ठेवून देऊ आणि यावर झाकण ठेवू. आपला ढोकळा शिजतोय तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊ. इथे घेतला आहे एक चमचा मोहरी, ही घेतली आहे एक चमचा साखर, एक टेबलस्पून साखर, हे घेतले चवीपुरते मीठ, थोडासा कढीपत्ता आणि दोन मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मोहरी, तेल तापलेले, गॅस बंद करून टाकू. त्यामध्ये घालू ही मिरची, हा घालू कढीपत्ता, यामध्ये घालू हा अर्धा कप पाणी. गॅस बंद केलाय. आता घालू हा एक चमचा साखर, थोडंसं मीठ. आता हे चांगलं शिजून घेऊ. एक दहा मिनिटे हे आता शिजून घेऊ. आपले हे पाणी आता छान शिजले, फोडणी आता छानपैकी शिजलेली आहे. गॅस बंद करू. मस्त ढोकळा शिजून तयार झाले. आता गॅस बंद करू आणि थंड व्हायला ठेवून देऊ. ढोकळा तर थंड झालाय.
मस्त असा ढोकळा इथे तयार झाला आहे. ढोकळा कट करतानाच तुम्ही पाहू शकता तो किती हलका आणि जाळीदार झाला आहे.
तयार केलेल्या फोडणीचे पाणी आता याच्यावरती पसरवून घेऊ. सर्व बाजूने एकसारखं पसरवून घेऊ. ताकात केलेला हा ढोकळा चवीला अतिशय छान झाला आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय हलका आणि जाळीदार असा ढोकळा इथे तयार झाला आहे. आपणही एकदा ताकातला असा ढोकळा करून पहा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.